होळी रे होळी पुरणाची पोळी, नाही भाजणार आता धनंजय मुंडेची राजकारणाची पोळी.
कोपरगाव शहरात होळीच्या सणानिमित्त सरकारविरोधी अनोखे आंदोलन करण्यात आले. विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि सर्वधर्मीय नागरिकांनी एकत्र येत महायुती सरकारच्या दशावताराचे प्रतिकात्मक दहन केले आणि आपल्या संतापाचा इशारा दिला आहे. यावेळी सर्व पक्षीय सर्वधर्मीयांच्या वतीने कोपरगाव शहरातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वाराजवळ धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, कृष्ण आंधळे, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, राहुल सोलापूरकर, डॉक्टर प्रशांत कोरटकर यांच्या पोस्टरची महायुती सरकारच्या दशावताराचे दहन या मजकुराचे फलक होळीला बांधत होळी प्रज्वलित करून होळी सण साजरा करत महायुती सरकारचा निषेध करण्यात आला आहे. यावेळी भरत मोरे, अनिल गायकवाड, विनय भगत, यश मोरे, निलेश वाणी, वाल्मिक चिने, भैया वालजडे, मुन्नाभाई मंसुरी, ऋषी खैरनार तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि विविध पक्षांचे नेते सहभागी झाले होते. हा विरोध हा एक इशारा असून सरकारने लोकहिताचे निर्णय न घेतल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
आज महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था ही पूर्णपणे धोक्यात आली आहे. उठसूट कोणी उठतं महापुरुषांवर टीका करतं, तरी हे महाराष्ट्र सरकार कुठल्याही कायद्याचा बडगा दाखवून महिलांना सुरक्षा मिळत नाही, महापुरुषांच्या बाबतीत अवमान केला जातो, त्यांनाही तुरुंगात डांबल्या जात नाही, साधं त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल होत नाही. आता हाच प्रशांत कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इतकं वाईट, इतकं खालच्या पातळीवर जाऊन बोलला, त्याचा मोबाईल सापडतो पण तो अजून सापडत नाही. राहुल सोलापूरकर इतकं खालच्या पातळीवर जाऊन तो छत्रपती शिवाजी महाराज असतील, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन बोलतो आणि त्याला या मराठी साहित्य संमेलनाच्या कुठल्या तरी बॉडीवर आत्ता एक पंधरा ते वीस दिवसापूर्वी या महाराष्ट्र शासनाने घेतलं. लाज वाटायला पाहिजे. जे लोक महापुरुषांचा अवमान करतात, जे लोक या महाराष्ट्राचं सर्व धर्म समभाव हे वातावरण खराब करताय, अशा लोकांना मोठ्या ठिकाणी पद देऊन त्यांचा सन्मान केला जातो. म्हणून आज आम्ही आता बीडचं सुद्धा संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण, त्या हत्येमध्ये असलेले हे नऊ ते दहा जण आज आम्ही धनंजय मुंडेंचा मध्यभागी फोटो घेऊन इतर नऊ जण जे आहेत, जे आरोपी या प्रकरणामधले, असा त्यांचा तो विकृत असलेला दशावतार या ठिकाणी आम्ही त्यांचं दहन केलं.
आज आम्ही हे महाराष्ट्र द्वेष्टी म्हणजे मा महाराष्ट्र द्वेष्ट छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे गरळ वाकणारे आहे ना, आज राहुल सोलापूरकर झालं, तो कोरटकर झालं, यांनी चालवलं काय? इथून पुढं आज जसे हे जाळले तसे इथून पुढं रस्त्यावर जरी दिसले तरी यांना भर रस्त्यावर पेटवण्यात येतील. आणि तसेच हा जो कृष्ण आंधळे महाराष्ट्र सरकारला सापडत नाही, हा ठरवलं तर यांनी सुईसुद्धा हरवत नाही हो.
देशामध्ये महाराष्ट्र पोलीस एक नंबर पोलीस आहे, तुम्हाला सगळं सापडते, मग मग कृष्ण आंधळे सापडत नाही.
माणूस
सरकार आंधळ केलं, या आंधळेनी सरकारला आंधळ केलं, या आंधळीच्या मुळं सरकार आंधळ झालं. म्हणून आज आम्ही या हिंदू म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे गरळ वक्ता कायम यांचे आज दहन करण्यात आलेलं आहे. आणि हा जो वाल्मिक कराड त्याचा आकार धनंजय मुंडे यांचं सर्वांचं दहन करण्यात आलेलं आहे. सकल मराठा समाज व कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने हे इथून पुढे जर तो सोलापूर सोलापूरकर कोरटकर हे असे जर तो आबू आझमी हे जर असे द्वेष्टी जर भेटतील यांना जिवंतपणे जाळले जाळण्यात येईल. हे कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने आम्ही इशारा देतो व आणि या हिंदुत्ववादी सरकारला आव्हान करतो, यांना यांनी हे ठरवलं तर सगळं काही होऊ शकतं. तुम्ही भोंगे बंद करू राहिले, अहो मग यांच्या तोंडाला पण भोंगे ला भोंगे बंद करा ना यांचे. यांना काळ्या पाण्याची जशी शिक्षा होती तशी यांना रोज रात्री तर तुम्ही टाका ना एकदा एकदाची, कोण काय करतं ते पाहू ना. एवढं जर यांच्या मनात जर द्वेष असेल तर राहू नका ना भारतामध्ये, देश बदला तुम्ही आणि यांना पारतंत्र्यात ढकला. अशा या सरकारचं आम्ही आज होळीच्या निमित्ताने दहन केलेलं आहे.
आज होळी दिनानिमित्त हे जे रावण होतं ना, हे रावण, त्या रावणा त्या रावणांचे हे बाकीचे जे होते ना हे साथीदार, आज यांचे इथं दहन करण्यात आलेले आहे. हे इतके माजलेले होते ना, यांचा माज आहे ना आज ह्या होळीत दहन केलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या धनंजय मुंडेंचं आहे ना, ह्या होळीनिमित्त याच्यामध्ये राजकारणाचं दहन करण्यात आलेलं आहे. याला कुठंच ठेवू नका, कारण यांनी शेतकरी सुद्धा त्याची धुळी लावून टाकलेले आहे. दमदाट्या केलेले होते, हा अशी यांची दादागिरी होती. आणि त्याच्यात हा तो वाल्मिक कराड त्यांचा साथीदार, तो शेतकऱ्यांना दम द्यायचा, पण परमेश्वर लांब नाही, त्याला इथंच फेडायचे. आज त्याचा त्यांचा घडा भरलेला होता आणि तो घडा भरून गेला होता त्यांचा. आणि या होळीनिमित्त त्यांचं दहन करण्यात आलेलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.